सुंदर सुंदर कपिला गाय, सुंदर सुंदर कपिला गाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय. सुंदर सुंदर कपिला गाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय. हो अहो कपिला गाईचे काढा शेण, त्या शेणानं करा सडा सारवण. कपिला गाईचे काढा शेण, त्या शेणानं करा सडा सारवण. त्या सड्यावर रांगोळी घालून पाय, त्या सड्यावर रांगोळी घालून पाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय. सुंदर सुंदर कपिला गाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय. हो कपिला गाईचे काढावे दूध, कपिला गाईचे काढावे दूध, त्या दुधाचे लावा विरजण, त्या विरजणाचे काढावे तूप, त्या तुपाची फुलवत लावून पाय, त्या तुपाची फुलवत लावून पाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय. सुंदर सुंदर कपिला गाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय, मानवा तुला गर्व कशाचे हाय. हो कपिला गाईच्या खुरामध्ये ऋषी, कपिला गाईच्या खुरामध्ये ऋषी, गोमूत्राद्वारे घडे काशी, गोमूत्राद्वारे घडे काशी. ते गोमूत्र घोटभर पिऊन पाय, ते गोमूत्र घोटभर पिऊन पाय, मानवा तुला गर्व कशाच हाय, मानवा तुला गर्व कशाच हाय. सुंदर सुंदर कपिला गाय, सुंदर सुंदर कपिला गाय, मानवा तुला गर्व कशाच हाय, मानवा तुला गर्व कशाच हाय. हो एका जनार्दनी अशी कपिला गाय, एका जनार्दनी अशी कपिला गाय, दत्त गुरुची ती माय, दत्त गुरुची ती माय. 36 कोटी देवांगण तिच्या अंगी हाय, अन तिला तू नमस्कार करून पाय, तिला तू नमस्कार करून पाय. मानवा तुला गर्व कशाच हाय, मानवा तुला गर्व कशाच हाय. सुंदर सुंदर कपिला गाय, सुंदर सुंदर कपिला गाय. मानवा तुला गर्व कशाच हाय, मानवा तुला गर्व कशाच हाय.